नमस्कार. गुढीपाडव्याचा दिवस असतो आणि नंदिनी छानपैकी तयार होऊन खाली आलेली असते. आता पार्थ, जीवा, युग सर्वजण तिघंही छान तयार होऊन आलेले असतात. आता तिघं भावंड मिळून गुढी उभारणार असतात आणि नंदिनी इकडे नैवेद्य बनवत असते. आता तो गुढीपाडव्याचा नैवेद्य कसा बिघडवायचा म्हणजे नंदिनीला सर्व काही काही बोलतील म्हणून रम्या प्लॅन करत असते. आता रम्या ही तिथे किचनमध्ये येते आणि नंदिनीने बनवलेल्या भाजीमध्ये जास्त मसाला घालते. आता ते नंदिनी बघते आणि नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनी येऊन ती भाजी आयत्या वेळी चेंज करते, पण रम्याला वाटत असतं की आता ही भाजी सगळ्यांना तिखट लागणार आणि नंदिनीला सर्वजण खूप काही बोलणार, म्हणजे मजा येईल. आता मला आणि आईलासुद्धा अजून त्यात ॲड करता येईल आणि त्याची तिखट मिठाची फोडणी देता येईल, म्हणून रम्या जाऊन बाजूला बसते आणि गुढीपाडव्याची तयारी करत असते. नंदिनी म्हणते, तुला किती काही करायचं आहे ना तेवढे प्रयत्न कर रम्या, पण मी तुझा एकही प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही. मुद्दाम तू इथे येऊन जेवणामध्ये तिखट घातलंस ना जास्त, पण मी हाच प्लॅन तुझ्यावर कसा उलटवते ना तेच बघ. तर आता इकडे गुढीपाडव्याची तयारी सर्वजण करत असतात. आता नंदिनीचा नैवेद्य बनवून तयार असतो. आता काव्यासुद्धा खाली येते आणि सर्वजण गुढी उभारतात. आता गुढी उभारल्यावर सर्वजण म्हणतात, चला आता आपण जेवायला बसूया, आणि सर्वजण जेवायला बसतात. आता नंदिनी सर्वांना जेवायला वाढत असते. रम्या मात्र मजा बघत असते की आता मजा येणार जेवताना. जेव्हा भाजी सर्वांना तिखट लागणार तेव्हा सर्वजण नंदिनीला चांगलंच ओरडणार, म्हणून रम्या सगळ्यांना म्हणत असते की नंदिनी भाजी वाढ ना सगळ्यांना, सगळ्यांना भाजी वाढ ना, खरंच खूप छान वास सुटलाय भाजीचा, मला तर झालंय कधी एकदाची भाजी खाते. नंदिनी म्हणते, हो का, मग जरा जास्तच भाजी खा, थांब तुला जरा जास्तच भाजी वाढते. आणि नंदिनी मुद्दाम रम्याला जरा जास्तच भाजी वाढते. रम्या मनात म्हणते, अगं कोण खाणार आहे एवढी भाजी, पूर्ण तिखट झाली आहे, भाजीची वाट लावली आहे मी, मी तर ही भाजी खाणारच नाही, टाकूनच देणार आहे, तू वाढत जा, मी टाकत जाणार आहे. आता नंदिनी म्हणते, करा सुरुवात. आता सर्वजण सुरुवात करतात. पहिला घास खातात तर सर्वांना खूपच छान लागतो. आता सर्वजण मस्तपैकी जेवणावर हात मारतात, तुटून पडतात आणि म्हणतात, वा काय जेवण केलं आहे, खूप छान. आता रम्या ती भाजी खाते तर रम्याला ती भाजी खूप छान लागते, अजिबात तिखट लागत नाही, छान चविष्ट भाजी नंदिनीने बनवलेली असते. तेव्हा रम्या म्हणते, असं कसं झालं, मी तर या भाजीमध्ये जास्तीचं तिखट टाकलं होतं, ही भाजी अजिबात तिखट कशी लागत नाही. आता रम्या ही नंदिनीकडे बघते तेव्हा नंदिनी रागाने रम्याकडे बघत असते. तेव्हा नंदिनी मुद्दाम रम्याला म्हणते, रम्या कशी झाली भाजी, खाऊन बघितलीस ना, छान आहे ना, तिखट तर नाही ना जास्त झाली आहे. तेव्हा रम्याला कळतं नंदिनीने हे बघितलं आहे वाटतं. आता रम्या घाबरते, पटापट जेवते आणि आपल्या रूममध्ये जाते. आता रूममध्ये जात असताना नंदिनी तिच्या पायात पाय घालून तिला खाली पाडते आणि म्हणते, काय गं जास्त तिखट टाकलं होतंस ना भाजीमध्ये, तुला मी भाजीत मसाला टाकताना पकडलं आहे, का तू अशी वागतेस, का तू असं करतेस, तुला नीट राहताच येत नाही का?
मी तुला आधीच सांगितलं आहे, असल्या नको नको त्या गोष्टी करू नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. कसं आहे ना, काव्या बोलून दाखवते आणि ही नंदिनी करून दाखवते. मी बोलून नाही तर करून दाखवणार, तुला चांगली शिक्षा देणार मी. आता रम्या घाबरते आणि तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.